त्या ठाई पडले.
तिथं कैक कवीश्वर नडले.
तिथं कैक कवीश्वर नडले.
तिथं कैक कवीश्वर नडले.
तिथं कैक कवीश्वर नडले.
काय चुकविले मागिले तरी भाऊ, काय चुकविले मागिले तरी भाऊ, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम,
कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम.
काय चुकविले मागिले तरी भाऊ, काय चुकविले मागिले तरी भाऊ, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम,
कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम.
पट्टे बापूराव कवीची धाटी.
पट्टे बापूराव कवीची धाटी.
पट्टे बापूराव कवीची धाटी.
पट्टे बापूराव कवीची धाटी.
सव मुलकी वाजली घाटी.
सव मुलकी वाजली घाटी.
सव मुलकी वाजली घाटी.
सव मुलकी वाजली घाटी.
तुरा जन्मला कलगीच्या पोटी.
हिरा जन्मला कलंगीच्या पोटी.
हिरा जन्मला कलगीच्या पोटी.
हिरा जन्मला कलंगीच्या पोटी.
तुझ्या कविता वेगळाच भरमावो, तुझ्या कविता वेगळाच भरमावो, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम,
कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम.
तुझ्या कविता वेगळाच धर्मावो, तुझ्या कविता वेगळाच धर्मावो, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम राम, कृष्ण राम राम. एक वदना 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 नाचेरनी अंगणागण नाचेरनी अंगणा वदना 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 नाचेरनी अंगणागण नाचेरनी अंगणा.
वदना वदना नाचेरनी अंगणागण नाचेरनी अंगणा. वदना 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 नाचेरनी अंगणागण नाचेरनी अंगणा.
वदना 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 नाचेरनी अंगणागण नाचेरनी अंगणा. वदना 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 नाचेरनी अंगणागण नाचेरनी अंगणा.
बाळा वाजव ब्रह्मवीणा, वाजव ब्रह्मवीणा.
शिव पार्वतीच्या बाळा बाळा वाजव ब्रह्मवीणा, वाजव ब्रह्मवीणा. शिव पार्वतीच्या बाळा बाळा वाजव ब्रह्मवीणा, वाजव ब्रह्मवीणा.
शिव पार्वतीच्या बाळा बाळा वाजव ब्रह्मवीणा, वाजव ब्रह्मवीणा. शिव पार्वतीच्या बाळा बाळा वाजव ब्रह्मवीणा, वाजव ब्रह्मवीणा.
वदना वदना नाचे रणी अंगणा गण, नाचे रणी अंगणा. वदना वदना नाचे रणी अंगणा गण, नाचे रणी अंगणा.
हरी कवी सरकारी जगरणी बागसोडी, हरी कवी सरकारी. जगरणी बागसोडी, तोडूया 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 वैऱ्याचा मानारना, वैऱ्याचा मानारना. तोडूया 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 वैऱ्याचा मानारना, वैऱ्याचा मानारना.
तोडूया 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 वैराच्या मानाला, वैराच्या मानाला. तोडूया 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 वैराच्या मानाला, वैराच्या मानाला.
तोडूया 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 वैऱ्याचा मानारना, वैऱ्याचा मानारना. तोडूया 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 वैऱ्याचा मानारना, वैऱ्याचा मानारना.
अहो, सलाम!
नमस्ते बाई, नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
सकाळच्या पारी जर माणूस जर उठलं, आंघोळ स्नान झाली की माणूस अगोदर काय करतो?
देवाची देवपूजा करतो.
देवाची देवपूजा करतो.
आवाज कमी ठेवा जरा. मग देवाची देवपूजा केल्यानंतर माणूस पुढील कामाला मार्गाला लागतं.
बरोबर आहे.
म्हणून परमेश्वर आहे, म्हणून दोन्ही आहे. पण काय जणांना वाटतं भगवंत नाही म्हणून दुनिया चाललेली नाही. पण कुठं भगवान म्हणून सांगितले संताची भूमी आहे आणि मर्दाचा महाराष्ट्र आहे. कुठं तर पुण्य चाललंय म्हणून चाललेलं आहे जगात, बरोबर आहे. मग आता आपण जर नुसतं देवाचं देवदर्शन जर करत बसलो तर आपल्या पोटाचा उदरनिर्वाह होणार कसा?
कसा होणार ग?
का होणार आहे?
नाही ना.
तेव्हा एक काम करूया, थोडस आपलं दही शिल्लक आहे ते घेऊया, बाजारला जाऊ, त्याचा विक्रय करू आणि आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करूया.
चालेल चालेल.
तर मी प्रत्येकाला विचारते देवाचा होईल, बाजारात आपण जायला माल काय घेतला म्हणजे असं ना?
चालेल चालेल. विचार.
अहो बाई,
काय हो?
काय हो पोराची जात आहे. <laughs> माईक माईक हा बाजारला यायचं ना,
हो.
मग माल काय घेतला? हो हो लस्सी काय हरकत नाही, नेतलीच काय गळ्यामध्ये चला काय होते.
लस्सी, मॅक्सी, टॅक्सी.
अहो बाई
काय ग?
येणार कोणीकडं?
येणार की मला मथुरेच्या बाजारात, अगं मथुरेच्या बाजारात जायचं ना.
हो मग तेच म्हणते ना, मथुरच्या बाजाराला येणार का काय?
हा मग मला काय घेतलं विचारलंस ना.
मग तेच ना, येत आहे का बाजाराला म्हणले ना.
माल घेते श्रीखंड.
श्रीखंड ए पूर्ण आज प्रत्येकीने माल बदलायचा.
हो.
प्रत्येक मुलीनं माल बदलायचा.
या मुलगी घेता श्रीखंड,
ही मुलगी घे श्रीखंड, मी घेते का श्रीखंड, श्रीखंड.
तू घे काय श्रीखंड, तू घे वेखंड, आणि मी घेते माझ्या म्हाताऱ्याचं लोखंड.
काय घे म्हाताऱ्याचं टाक खांद्यावर आपलं जाणे.
अगं वेडे, मी सकाळी पडदा बांधला येऊ, कार्यक्रम चालू होता, सगळं माझ्याकडेच कॉन्टॅक्ट आहे. हा हा श्रीखंड घेतला, नेटलीच काय आणि गळ्यामध्ये
हो. पिंजरा साडी चेन घातली आहे.
चेन घातलेलं आहे.
हो.
हा चल ना होती राधाबाई, मला आपल्या मालाची चौकशी करायची.
काय ग? मला विचारले?
हा माल काय घेतलास?
अगं एकदम साधा सोपा घेतलं बाई.
हा साधा सोपा घेतला, तो कोणता?
अगं मी घेते आज दूध.
दूध.
हा.
कोणाचं?
ए कुणाचं नाही ग.
मग
अगं घरच्या गाया म्हशीच ग.
मग मला असं म्हणत आहे, घरच्या गाय म्हशी, मग गाय म्हशी कुणाच्या?
अगं मालकी अक्काच्या माझ्या.
मग दूध झालं कुणाचं?
अगं मालकी अक्काचं म्हण.
मला माहित आहे ना, तो 5-6 वर्ष आटली असती, आता काय तुला पानाव येणार आहे. हा दूध घेतलं, हा नेसलीस काय?
हा एकदम साधी साडी नेसली बाई.
असू दे, पूर्वीच्या माणसाने म्हणी केली तर ती चूक नाही, कारण हे रसिक बांधव हे आपले दैवत आहेत आणि हेच आपले मायबाप आहेत, त्यांना अभ्यास आहे.
कशाची ग? कशाचा?
म्हणून माणूस आपलं ऐकत बसलेलं असतं. साधं भाधं राहावं आणि सगळ्या गावासंग जावं.
आता कुठं लावून देतीस मला गावासंग?
अरे वेडे, गाव आपलं वारकरी पंथात नाही. प्रत्येक पंधरवड्याच्या एकादशीला आपण कुठं असतो?
अगं असतो ना.
म्हणून म्हणलं साधं भात राहावं आणि ग्रामस्थांच्या संघ पंढरपूरला जावं.
मग अशी बोल ना.
हा गळ्यामध्ये आणि मी काय यात्रा कमिटीच घालते मी.
नवऱ्याचं घालते बाई. आता मला काय माहिती यात्रा कमिटीचं घालतीस का गावकऱ्यांचं घालतीस ते.
अगे तसं नाही, नवऱ्याच्या नावचं मणी मंगळसूत्र.
मग तेच म्हणते ना.
सगळ्यांची तयारी, निघायचं का ग?
झाली बाई. अगे छान आहे. अगे सर्वांना माल विचारलास पण तू माल काय घेतलास ग?
अगं वेडी मास, तुला माहिती नाही. अगं म्हातारपणी आता माझ्या मला मासे की बसायला लागले. हाय काय गिरायक मला?
अगं बाया, हल्ली तरण्यापेक्षा म्हातारबाईला जास्त गिरायक. आई सगळं तुझंच आहे बघ, तुझंच आहे.
ही सगळे गिरायक म्हणून माझ्या नशीब आहे त्या पवित्र चरणाची असणाऱ्या भगवंताच्या त्या लक्ष्मीच्या आणि माझ्या मायबापाच्या चरणाची सेवा माझ्या छोट्याशा कलावंताच्या नशीब आहे. म्हणून मी वारंवार या गावात येत असते. मग मी घेते हा ढवळं दूध, मग तेच घेते ना, नेसते ना बिन नाडीचा परकर.
बरोबर आहे. काय ग? अगं दूध ढवळत असत, मग घे ना. निसतीस काय? काय तो कशाला आता?
अगं वेळेसा नाडी फेडली की काम चालू.
कशाच
संडासला जायचं
गळ्यामध्ये दागिना?
नवऱ्याच्या नावचं म्हणे मंगळसूत्र का.
काय ग
सगळ्यांची तयारी, निघायचं.
झाली? हा चला बाजारला कसं जायचं?
प्रत्येक मुलीला माना खालून चला.